जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपलं k.r Marathi academy या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्राचा भूगोल. यामध्ये महाराष्ट्राचा भौगोलिक विस्तार, लोकसंख्या व सामाजिक आकडेवारी काय आहे, प्रशासकीय रचना काय आहे, प्रमुख सण कोणते आहेत, प्रमुख नद्या कोणत्या आहेत, प्रमुख विद्यापीठे कोणते आहेत, कोणती कृषी उत्पादने आहेत, कोणते उद्योग आहेत, कोणते पर्यटन स्थळे, प्रमुख व्यक्तिमत्व कोणते, प्रमुख दैनिकी कोणती, प्रमुख वृत्तवाहिन्या कोणत्या, प्रमुख विमानतळे, बंदरे, रेल्वे स्थानके, राष्ट्रीय महामार्ग, वन्यजीव अभयारण्य, किल्ले, जलाशय, पर्वतरांगा, नृत्य प्रकार आणि लोककला यांचा आपण या व्हिडिओमध्ये आढावा घेणार आहोत. व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, म्हणजे हे प्रमुख जे टॉपिक आहेत म्हणजे हे तुमचे ह्या एकाच व्हिडिओमध्ये कव्हर होऊन जातील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा, महाराष्ट्र दिन. महाराष्ट्राची स्थापना कधी झाली तर 1 मे 1960. महत्व, मुंबई राज्याचे विभाजन करून महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर बघा, भौगोलिक विस्तार. भौगोलिक विस्तार म्हणजे अक्षांश आणि रेखांश. तर अक्षांश किती आहे तर 15 डिग्री 37 मिनिट ते 22 डिग्री 6 मिनिट उत्तर, आणि रेखांश 72 डिग्री 36 मिनिट ते 80 डिग्री 54 मिनिट पूर्वपर्यंत. आणि महाराष्ट्राचे एकूण क्षेत्रफळ किती आहे तर 3,07,713 चौरस किलोमीटर, म्हणजे देशाच्या क्षेत्रफळाच्या 9.36% हे महाराष्ट्राचे क्षेत्रफळ आहे. आता महाराष्ट्र कोणकोणत्या राज्याच्या सीमा लागल्या आहेत हे आपण पाहून घेऊ. तर महाराष्ट्राच्या पश्चिमेला अरबी समुद्र, म्हणजे हा भाग जो आहे हा महाराष्ट्राच्या पश्चिम भागेला अरबी समुद्र आहे. त्याच्यानंतर आहे वायव्येला गुजरात, म्हणजे हा जो भाग आहे हा वायव्य भाग हा गुजरात प्रांत आहे, म्हणजे महाराष्ट्राच्या वायव्येला गुजरात आणि उत्तरेला मध्य प्रदेश, पूर्वेला छत्तीसगड आणि दक्षिणेला तेलंगणा, कर्नाटका आणि गोवा. तर आणखीन एकदा बघा, पश्चिमेला आहे अरबी समुद्र, वायव्येला गुजरात, उत्तरेला मध्य प्रदेश, पूर्वेला छत्तीसगड, दक्षिणेला कर्नाटक, तेलंगणा आणि गोवा. आता बघा, लोकसंख्या आणि सामाजिक आकडेवारी ही 2011च्या जनगणनेनुसार आहे. महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार 11,23,72,972 आहे. त्यामध्ये ग्रामीण आहे 6,15,45,962 आणि शहरी 5,08,27,010. तर साक्षरता दर होता 82.34 आणि लोकसंख्येची घनता 365 प्रति चौरस किलोमीटर आणि लिंग गुणोत्तर होतं 929, म्हणजेच दर हजारी पुरुषामागे 929 स्त्रिया होत्या.
तर प्रशासकीय रचना बघा, महाराष्ट्र 6 विभाग केले गेले आहेत. एक आहे कोकण, पुणे, नाशिक, औरंगाबाद, अमरावती आणि नागपूर. हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले आहे. जर तुम्ही व्हिडिओ तो पाहिला नसेल तर पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला त्या प्रशासकीय विभागामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते तुम्हाला समजून येईल आणि ते कोठे कोठे स्थित आहेत हे तुम्हाला समजून येईल. आता यामध्ये 36 जिल्हे, 358 तालुके, 27,951 ग्रामपंचायती, 232 नगर परिषदा, 29 महानगरपालिका, 288 विधानसभा सदस्य आणि 78 विधान परिषदा सदस्य. आकडे नीट पाहून घ्या. यामध्ये ग्रामपंचायती संख्या हे थोडीफार कमी जास्त होत असते. तर आणखीन एकदा बघा, 36 जिल्हे, 358 तालुके, 27,951 ग्रामपंचायती, 32 नगर परिषदा, 29 महानगरपालिका, 88 विधानसभा आणि 78 विधान परिषद. आता न्यायव्यवस्थेमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये मुख्य उच्च न्यायालय मुंबई येथे आहे आणि त्याचे खंडपीठ नागपूर, औरंगाबाद आणि गोवा. हे ध्यानात ठेवा, परीक्षेमध्ये याच्यावर प्रश्न विचारतात. उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोणते कोणते आहेत महाराष्ट्रात? तर नागपूर, औरंगाबाद आणि गोवा. आणि मुख्य उच्च न्यायालय कुठे आहे? तर मुंबईला आहे. मुख्य उच्च न्यायालय मुंबई येथे आहे आणि खंडपीठ नागपूर, औरंगाबाद आणि गोवा. आता पुढे बघा, प्रमुख सण कोणकोणते आहेत? आता हे तर आपल्याला माहितच आहे, तर बघून घ्या आणखीन एकदा. गणेशोत्सव, गुढीपाडवा, दिवाळी, होळी, नवरात्र, रमजान ईद, बकरी ईद आणि ख्रिसमस हे आपले प्रमुख सण आहेत. पुढचा आहे प्रमुख नद्या कोणकोणत्या आहेत? तर गोदावरी नदी, कृष्णा नदी, तापी नदी, भीमा नदी, वर्धा नदी, पैनगंगा, कर्नाली आणि वैनगंगा. नद्याविषयी आपण आणखीन एका व्हिडिओमध्ये आपण सविस्तर त्यांचा अभ्यास करूयात. तर प्रमुख नद्या आणखीन एकदा बघून घ्या. गोदावरी, कृष्णा, तापी, भीमा, वर्धा, पैनगंगा, कर्नाली आणि वैनगंगा. आता प्रमुख धरणे बघा, जायकवाडी, उजनी, कोयना, वैनगंगा, वर्धा आणि पैनगंगा ही प्रमुख आपली धरणे आहेत. आता प्रमुख विद्यापीठ तर आहे मुंबई विद्यापीठ, पुणे विद्यापीठ, नागपूर विद्यापीठ, औरंगाबाद, कोल्हापूर आणि नांदेड. किती आहेत? तर टोटल 6 प्रमुख विद्यापीठ आहेत. मुंबई, पुणे, नागपूर, औरंगाबाद, कोल्हापूर आणि नांदेड. आता कृषी उत्पादने कोणकोणते आहेत? आता महाराष्ट्रामध्ये तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी, तूर, हरभरा, ऊस, कापूस आणि डाळी हे आपली प्रमुख कृषी उत्पादने आहेत. आणखीन एकदा बघा, तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी, तूर, हरभरा, ऊस, कापूस आणि डाळी.
पुढचा आहे उद्योग. आता उद्योगामध्ये माहिती तंत्रज्ञान उद्योग, अभियांत्रिकी उद्योग, वस्त्र उद्योग, साखर उद्योग आणि औषध निर्मिती उद्योग हे आपल्या महाराष्ट्रामध्ये मुख्य उद्योग आहेत. कोणते? माहिती तंत्रज्ञान, अभियांत्रिकी उद्योग, वस्त्र उद्योग, साखर उद्योग, औषध निर्मिती. त्याच्यानंतर आहे पर्यटन स्थळे. आता पर्यटन स्थळामध्ये मुंबई, पुणे, अजंठा, वेरूळ, महाबळेश्वर, माथेरान, शिर्डी, त्र्यंबकेश्वर, ताडोबा, लोणावळा. पुढचं आहे प्रमुख व्यक्तिमत्व कोणकोणते आहेत? तर छत्रपती शिवाजी महाराज, लोकमान्य टिळक, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, स्वातंत्र्यवीर सावरकर, अण्णाभाऊ साठे, वि स खांडेकर, पु ल देशपांडे आणि लता मंगेशकर हे आपले महाराष्ट्रातील प्रमुख व्यक्तिमत्व आहेत. त्याच्यानंतर आहेत प्रमुख दैनिके. आता प्रमुख दैनिकेमध्ये लोकसत्ता, सकाळ, महाराष्ट्र टाइम्स, सामना, पुढारी, दिव्य मराठी हे आपले प्रमुख दैनिके आहेत. तर प्रमुख वृत्तवाहिन्या कोणत्या आहेत? जी 24 तास, ABP माझा, TV9 Marathi आणि न्यूज 18 लोकमत हे आपली प्रमुख वृत्तवाहिनी आहे. पुढचा टॉपिक आहे विमानतळ. तर विमानतळामध्ये इथं आपण फक्त आंतरराष्ट्रीय विमानतळ घेतले आहेत. त्यामध्ये आहे छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ जे की मुंबईला आहे. नंतर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ जे नागपूरला आहे. पुणे आणि औरंगाबाद. आता हे परीक्षेमध्ये विचारले जातात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ कुठे आहे, छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ कुठे आहे? तर छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय मुंबईला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ नागपूरला आहे. पुढचं आहे बंदरे. आता बंदरामध्ये मुंबई, न्हावाशेवा, रत्नागिरी आणि अलिबाग. रेल्वे स्थानके. तर रेल्वे स्थानकामध्ये मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक आणि औरंगाबाद ही मुख्य रेल्वे स्थानके आहेत. मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक आणि औरंगाबाद. त्याच्यानंतर आहे राष्ट्रीय महामार्ग. महाराष्ट्रामधून कोणकोणते राष्ट्रीय महामार्ग गेले? तर NH 3, NH 4, NH 6, NH 8 आणि NH 9. NH म्हणजे नॅशनल हायवे म्हणजेच राष्ट्रीय महामार्ग. पुढचा आहे वन्यजीव अभयारण्य. आता यामध्ये ताडोबा, संजय गांधी, नवेगाव, मेळघाट आणि कोयना. पुढचा आहे किल्ले. तर किल्लेमध्ये रायगड, प्रतापगड, सिंधुदुर्ग, शिवनेरी, तोरणा हे आपण काही मुख्य किल्ले घेतलेले आहेत. आणखीनही बरेच किल्ले आहेत, ते आपण आणखीन एखाद्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये पाहून घेऊ. तर जलाशय कोणकोणते आहेत?
कोयना, उजनी, जायकवाडी, वैनगंगा आणि वर्धा हे मुख्य जलाशय आहेत. तर पर्वत कोणकोणते आहेत? तर सह्याद्री, सातमाळ, अजंठा, बालाघाट. पुढचा आहे नृत्य प्रकार. आता महाराष्ट्रामध्ये मुख्यतः लावणी, तमाशा, गोंधळ, भजन आणि भारूड हे मुख्य नृत्य प्रकार आहेत. आता लोककला आणि लोकनाट्य किंवा लोकगीत. आता यामध्ये आहे पोवाडा, भारूड, गोंधळ, तमाशा, लावणी आणि भजन. कोणकोणते? पोवाडा, भारूड, गोंधळ, तमाशा, लावणी आणि भजन. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. धन्यवाद.